बुलढाण्यात धाडसी चोरीचोरट्यांनी चक्क लंपास केले ATM machine. संग्रामपूर शहरातील घटना. तामगाव पोलीस झोपी गेले होते का? बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरातून चोरट्यांनी चक्क ATM मशीनच लंपास केली आहे. संग्रामपूर शहरातील जळगाव जामोद रोडवर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेसमोरील ATM रात्री 3 वाजताच्या दरम्यान चोरट्यांनी लंपास केले आहे. या ATM मशीनमध्ये जवळपास 17 लाख रुपयांची रोकड असल्याचं सांगितलं जात आहे. एका चारचाकी वाहनातून आलेल्या 3 ते 4 चोरट्यांनी संग्रामपूरमध्ये ही धाडसी चोरी केली आहे. चोरट्यांनी या ठिकाणी लावलेले CCTV कॅमेरे देखील फोडले आहेत. तामगाव पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. पुढील तपास तामगाव पोलीस करीत असल्याचं पाहायला मिळत आहे.
तू वरता रे.
आपलं NEWS चॅनल आहे ना, गर्जना मराठी NEWS.
कोणतं? हो. अच्छा, टीव्हीवर येईन मग.
हो हो.
नाही तर काय, तुम्ही सांगून काय आलं ते रस्ते विचारत मला बकरेवाला म्हणजे मिरच्यावाले फोन द्याला 20,000 झाटकट दिला आखरी दारू रुपयाला टेन्शन आला येत आहे फोडलं.
अरे मायातला कॉल पाय पहिले, रिसीव कॉल किती वाजताचा आहे तर.
आता दिवस घेऊन हा गाडीत दिसते. एक माणूस आहे गाडीत. हे दोघं. हा उतरला. हा एक दोन.